हे गाईस, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे माझ्या तुमच्या आजच्या एका नवीन vlog. तर आता सध्या दहा वगैरे वाजले, तर रात्री दहा ते सकाळी दहा, बारा घंटे झोपले राव Paper असून आज. ते मी दादानं आता उठले म्हणून उठलो, नाही तर उठूच शकलो नसतो मी. नाही त्या पेपरच्या टायमावर उठलेलं असतं काय ते. वरी पलंग न्यायचं होतं त्याला, कालच म्हणलं होतं पलंग वगैरे वरी ने, आणि त्यानं काही नेलं नाही काल. आणि त्याच्यातली किडी घरातच आली, रात्री बराबर एक एक झोपू दिली नाही, त्याच्यामुळे मला जाग बी नाही आली. त्यानं उठिले बी दहा वाजता. म्हणलं काल रात थोडा उठून बसलो बसलो, म्हणलं सकाळी उठून अभ्यास वगैरे करता येईल. ते तर कुठं काय ते काय उठिले आता दहा. मग आता तोंड वगैरे धुतलं, त्याच्यातून साडे दहा वाजले अजून. तर जितक्या होईल तितक्या वाचून घेतो मी, बाकीचं बघू आता कसं जाईल Paper. आता एक एक हे लास्टचा पेपर बिग डाटाचा आधीच आता मग कालचा पेपर कसं तरी गेलाय बिग डाटा. आता अभ्यास करून झालाय, जवळपास साडेबारा वाजलेत. आता ह्याला ठेवून देतो, जेवण वगैरे करतो मी. दादाला पॉईंट वाय सांगितलं होतं, आता आपलं नाही राहिलं. कसली भाजी केली आहे ना. तर आता जेवण करतो, लय भूक लागल्या, मरणाची भूक लागल्या. सकाळपासून पुस्तक घेऊन बसलोय, सकाळपासून म्हणजे साडे दहा वाजल्यापासून समजा साडेबारा वाजलेत. जेवण घेतो फटकून. तर आता आवरून वगैरे झाले, आंघोळ वगैरे केले, लगेच जेवण केल्याच्या नंतर आता निघतो. आज लेट होऊ नये. आज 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 सिम्पल Paper आहे, पण तरी बी टकटक होते. दादा बी कुठे गेला की आता लॉक लावावा लागेल दादाला. ओके शेट. कॉलेजला वगैरे आला होता. आज वर्ग वगैरे चेंज झाले तर दररोज एकच वर्ग होते, पण आज लास्टच्याच पेपरला वर्ग चेंज केले. तर बघूया आता. तर आता Paper चालूच होईल. आज वर्ग चेंज झालेत. तर Paper वगैरे झालेला आहे. आजचा Paper बोलू वाटत नाही झाला, असा Paper गेला आजचा. चांगला जाईन वाटलं होतं, पण जे प्रश्न केले होते ते प्रश्न नाही आले समजा. आता डायरेक्ट घरी निघालो. एकदम वाईट Paper गेला आजचा. काय सांगायचं Paper रे देवाराया, सगळ्या अख्ख्या वर्गाचा तसा Paper गेलाय. आमच्या रोहनच लिहिलेला. घरी आलो आता रिलॅक्सेशनसाठी. आता Paper संपले, आता थोडा रिलॅक्स समजा. रिझल्ट काय लागल ते लागल बघू. लांब आहे आता, एक दीड महिना रिझल्ट लागायचं मग. तर आता जेवण वगैरे करून झालं, आता जेवण वगैरे केलं आहे ना, स्वयंपाक केला आणि आता हो आता Paper परीक्षा वगैरे म्हणजे कॉलेज कधी चालू करतील सांगता येत नाही. मला वाटतंय सोमवारपासून कॉलेज चालू करतील. आता दोन चार दिवस सुट्ट्या देतील ना Paper झाल्यामुळं. आणि असं जसं फर्स्ट इयर कॉलेज चालू नाही वाटतं असं वाटतंय, पण दिसलं नाही जाताना वगैरे बी. तर हे आजचं ब्लॉग इथं होतो. vlog वाटलं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया उद्याच्या एका नवीन vlog.